दिवस गुरुवार आलाय आणि इकडं देवपूजा करायला घेते, मग स्वयंपाकाला लागते मी. चला देवपूजा करून घेऊया आता. पूजा झाली माझी आता आणि तर देवपूजेसाठी मी फुलं तोडून घेते. झाडाला फुलं थोडीच होती, तेवढीच आणली होती, तेवढी देवाला ठेवून घेते आता मी. देवपूजा झाली आता, साखरेचा नैवेद्य ठेवलाय. चला आता लागूया स्वयंपाकाला. झाली आणि इथं चहा ठेवलाय. तर इथं ढोबळी मिरची चिरून घेतली. ढोबळी मिरचीची भाजी करायची आज मुलांना डब्याला. शनिवार आहे आज. आज तिघंजणं शाळेत येते, राधा, बापू आणि आधी. बाल्या घरी आहे आज, सुट्टी असते त्याला शनिवारची. चला लसूण सोलून घेतला आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. भाजीला फोडणी देऊ, पटापटा स्वयंपाक उरकू, कारण का उशीर झाला आज, 7 वाजलेत. तर चला स्वयंपाक करून घेते आता. ढोबळी मिरची झाली आणि इथं बटाट्याची सरभरीत भाजी केली आणि माझ्या चालू आहेत चपात्या. इकडं मुलांचा डबा भरून दिले ते. मुलांचं आवरून झाले आणि मुलं थांबले ती बसची वाट बघत. राधा, बापू, आधी. ट्रॅक्टर आलाय, डाळिंबीची बाग काढायला जायची. चालाय ट्रॅक्टर.
तर चपात्या करून झाल्या त्या माझ्या आणि आता आपल्याला करायचं आहे, शनिवार आहे मामाचा, तर मामाला काही शाबू भिजत घातला नाही, तर मामाला करायची आज राजगिऱ्याची भाजी. तर चला नीट करून घेते आधी राजगिऱ्याची भाजी. ही आहे राजगिऱ्याची भाजी. तर नीट करून ठेवली होती आत्याने चिरून आणि आता ह्याला फोडणी देऊन घेते मी. पौष्टिक असते ही भाजी.
राज ठाकरे हिंदी सक्ती कोणाच्या दबावामध्ये लागू करता, असा थेट सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केलाय. महाराष्ट्रात मराठी सक्ती करून हिंदी सक्तीची करण्यासाठीचा प्रयत्न करता, असा सवालही
तर याची पानं पानं घ्यायची नसती, देठं कवळी असली की देठं पण घ्यायची.
हिंदी भाषेबाबत राज ठाकरेंनी मोठं वक्तव्य केलं. हिंदी भाषेनं आतापर्यंत साधारण 250 स्थानिक भाषा मारल्या आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थानला हे समजलं पाहिजे अशी भूमिका त्यांनी यावेळी मांडली. हिंदी पट्ट्यातल्या अनेक स्थानिक भाषा या हिंदीनं मारल्या आहेत असं त्यांनी म्हटलं.
तर इथं भाजी नीट करून घेतली, आता चिरून घेते याला आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेते. भाजी नीट करून चिरून घेतली, आता धुवून घेते आता स्वच्छ. भाजी धुवून घेतली, आता शिजाय टाकते. इथं आधी चांगली शिजवून घ्यायची आणि मग फोडणी द्यायची ह्याला. इथं भाजी वाफलाय ठेवली होती, बघूया वाफरली का.
भाजी वाफलून घेतली. आता शिजली का बघूया. भाजी चांगली शिजली. आता फोडणी देऊन घेते आता त्याच कढईमध्ये. उपवासाला करायची होती म्हणून त्यात हिरवी मिरची नाही, लसूण नाही टाकला. लाल चटणी टाकली, जिरी, शेंगदाण्याचं कूट आणि मीठ. तर इथं एकदा हलवून घेते. आपली भाजी तयार झाली लगेच खाण्यासाठी. आज काही रानात काम नव्हतं, त्याच्यामुळं घरची साफसफाई चालू आहे. गिरण स्वच्छ करून घेते आता मी. तर गिरण सगळी आतनं सगळी स्वच्छ करून झाली आता माझी. आता बाहेरनं स्वच्छ करते.
बाहेर गेला बाहेर. तर इथं गिरण सगळी स्वच्छ करून झाली आता माझी. थोडं हवेला उघडं ठेवते आणि आता किचन सगळं आवरून घेते. भांडी बाहेर नेते सगळी, भांडी भरून ठेवले ते सगळी खरकटी निमी बाहेर येते, निमी घरात येते. तर सगळं स्वच्छ करून घेते आता किचन, मग तुम्हाला दाखवते. किचन सगळं साफ करून झालं आता पुसायचं राहिली फरशी, तेवढी फरशी पुसून घेते आता सगळी. झाली होती आणि ट्रॅक्टर आलाय मका पेरायला. आता भुईमुगाच्या रानामध्ये मका पेरायची, आता घेऊन चालले आता मका. असे कामं सगळे आवरले. ट्रॅक्टर मका पेरून गेलाय आताच. आणि आपल्याला आता तिथलं सारं वाढतं ते. आता गेले त्या सारं वाढायला इकडं. आणि आपल्याला हे घास कापून घ्यायचं आहे, भरपूर घास आहे, ते सगळं कापून घ्यायचं आहे. गवत पण झालं आहे घासामध्ये. आणि आता सारं चांगलं पडलंच आहे.
4 वाजले ते आणि सारं कापून झालं ते आपलं. थोडंसं राहिलं इकडं, ते पण काढून घेते आता. आणि मुलं आले ते शाळेत ना. बाला काय करतोय?
जायचंय ना तुम्हाला?
हां.
कवायचं घेऊन?
काय माहित, येईन की. लाईट आहे का गेली? लाईट आहे का गेली? आहे का? मग आल्यावर जायचं गोन आल्यावर.
बेडग्यानं काढायचं का ते त्यांना खोऱ्यानं बाकीचं निघल.
हां.
बेडग्यानं लय लवकर.
उद्या सुट्टी आहे ना? कापून झालं आता सगळं गोळा करून गुरांपाशी टाकायचं गुरांखाली, म्हणजे गुरांना वैरण होती संध्याकाळची. चला, इथलं नेलं एवढं, अजून तिकडचं राहिलं ते पण घेऊन जाते आता. वाजले दुपारची जेवण केलेली भांडी घासून झाली माझी आणि आता चालली माळावर, गुरं घेऊन येते आता. चला जायचंय गुरं आणायला. हळूहळू दिवस मावळायला लागलाय आता. तर गुरं न्यायला वर आलती आणि वरच्या तुकड्यात आली आता. हे बघा, सगळी आपली डाळिंब काढून टाकली, इकडं रस्त्याला लावले. रस्त्याला म्हणजे आमच्या इथंच आहे रस्ता, वेगळीकडे राहिला आणि मध्ये जी जागा होती तिथं लावलं आहे सगळं डाळिंब. आणि आता हे रान सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तिकडं चालू आहे, ह्यांनी जरा बाहेर गेलेत काही कामानिमित्त आणि त्याच्यामुळं गोनू हे औषध सोडतोय टमाट्याला. औषध सोडायचं काम चालू आहे त्याचं. मी जरा जाऊन येते त्याच्याकडं. वातावरण एकदम शांत झाले, वारं नाही, काय नाही, काय नाही. आणि चला परत जाताना गुरं घेऊन जाते मग. औषध सोडून झालं आणि खाली आले आता मी. आणि इथं गुरांना पाणी लावलं भरायला, गुरं पाणी लावायचे ह्याच्यात आणि जायचं घरी. बंद करून घेते तर भरले. गुरं पाणी धावते आणि घरी घेऊन जाते आता गुरं. पाणी धावले आता इथं डबक्यात सगळी गुरं. गाई राहिल्या होत्या फक्त, गाईंना पण धावून घेतलंय. चला आता म्हशी पण पाणी धावले ते घरी घेऊन जाते तर सगळी गुरं. घरी आणून गुरं सगळी बांधली आणि त्यांना घास आधीच टाकला होता, मागं काढलेला आपण सगळ्यांच्या दावणीला टाकला होता. सगळे गुरं खाऊन घ्यायला लागले आता पटापटापटा. चला आता आपल्याला जायचं आहे स्वयंपाक करायला, भाजी करायची, चपात्या करते वर्षा. आणि इथं चालू आहे मुलांचा खेळ. काय खेळताय रे? असलं हा
मग असं बॉल टाकायचा आणि असं पाचशे धरायचं, असंच बॉल वरी होत आणि यो दाद्या.
हा. हा, अभ्यास आहे रे, अभ्यास करायचा नाही काय?
उद्या सुट्टी आहे, उद्या करणार नाही मी.
उद्या सुट्टी काय? उद्या करायचं आहे. तर मुलांना उद्या सुट्टी रविवारची, त्याच्यामुळे आज अभ्यास करायचा नाही, आज फक्त खेळायचं. चला, दिवस मावळायला लागला आता हळूहळू. लवकर गुरं आणली होती घरी, शर्ट वाढायला लागली ती. शर्टांची धार काढायची आता एका शेळीची. सकाळी याला एक फुल नव्हतं आणि एक कळी पण नव्हती. तर इथं बघा किती छान कळ्या आहेत त्या. उद्या सकाळपर्यंत हे फुलं उमलते ती. तर संध्याकाळचे 7 वाजलेत आणि इकडे बघा दिवस कसा दिसतोय, अजून पण मावळायला लागलाय हळूहळू. गुरांची कामं झाली आता माझी सगळी. तर आज संध्याकाळच्या भाजीमध्ये भाजी करायची आपल्याला हुलग्याची. हुलग्याची थोडी उसळ आणि थोडीशी आमटी करायची. आम्हाला शनिवार सोडायचं आहे. हुलगं नीट करून घेतले ते मी आता. आता ह्याला धुते, धुवून भाजून शिजू घालते. तर इथं हुलगं शिजत घातले त्यात धुवून भाजून शिजूस तोपर्यंत लसूण ते सोलून घेते आता मी. हुलगं चांगलं शिजले ते आता. आता ह्याला थोडंसं अर्ध बोबडं कुटून घेते, मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते चांगलं. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्ध थोडं मोठं कुटून घेतलं आहे आता. ह्याची करायची आहे आपल्याला सरबरीत थोडीशी आमटी आणि एवढ्याची करायची उसळ. तर आधी आमटी फोडणी देऊन घेते. तर कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यात मोहरी टाकून घेते आता मी. मोहरी चांगली तडतडली की त्यात जिरे टाकून घेते. मोहरी चांगली तडतडायला लागली, आत थोडी जिरे टाकते. ह्याच्यामध्ये आपण लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता थोडं ठेचून घेतला आहे, ते पण टाकते फोडणीला. लसूण चांगला परतला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे हुलग्याचं बारीक करून घेतलं होतं ते टाकून घेते. चांगलं हलवून घेते. आता ह्याच्यात काळं तिखट, काळा तिखट टाकलं आता.
थोडीशी हळद. जे हुलगं शिजवलेलं पाणी होतं ते टाकतात आमटीला. आमटी शिजायला ठेवली. आमटी शिजतोपर्यंत मी उसळ करून घेते. तर इथं कढईत तेल तापाय ठेवले आता. त्यामध्ये मोहरी टाकली, तेल तापलं, मोहरी टाकली. मोहरी टाकली की जिरे टाकून घेते. इथं लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता ठेचून घेतला होता, ते टाकते. आता हे चांगलं तळसलं, आता त्याच्यात कांदा टाकते भाजायला. कांदा चांगला लालसर झाला आता. ह्याच्यामध्ये हुलगं टाकून घेते आता मी शिजवलेलं. हुलगं टाकून घेतलेलं आता. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं काळं तिखट, मीठ टाकून घेते. काळं तिखट टाकलं थोडं. आणि चवीनुसार मीठ. शेंगदाण्याचं कूट कुटून घेतलं तर जाडसर, तर टाकून घ्यायचं आता आपल्याला. आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलंय. 5 मिनिट आपण झाकून ठेवून घेऊया. इकडं पातळ भाजी झाली आता. बंद करते आणि झाकून ठेवते. झाकण काढलं, वाफ वापरलं एकदा आणि आता गॅस बंद करून ठेवते. झाली आता आपली उसळ. सगळा स्वयंपाक झाला आणि आज काय धार काढायची नाही गायची, हिने नाही तर वासरू सोडून दिले प्यायला. बसले बसले आता मी इथं.
2 वाजता सोडायचं.
वासरू आकडायचा आणि मग
कसा कसे नादी लावले.